भारतीयांना त्यांचं सर्वोत्तम कौशल्य दर्शवता यावं या अनुषंगाने घेण्यात येणारी देशातील सर्वात मोठी कौशल्य स्पर्धा आजपासून नवी दिल्लीत सुरू झाली. केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता सचिव अतुल कुमार तिवारी यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. ही केवळ स्पर्धा नसून कौशल्य, नवोन्मेष आणि दृढनिश्चय यांचा हा उत्सव असल्याचं तिवारी म्हणाले. यंदाच्या भारत कौशल्य विकास स्पर्धेत 30हून अधिक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील 900हून अधिक विद्यार्थी सहभागी होत आहेत. या कार्यक्रमात 400हून अधिक उद्योग तज्ज्ञही सहभागी होणार आहेत. 4 दिवस चालणाऱ्या या कौशल्य स्पर्धेतील सहभागींना पारंपरिक कला तसंच अत्याधुनिक तंत्रज्ञानाशी संबंधित 61 विविध प्रकारच्या कौशल्यांचं राष्ट्रीय व्यासपीठावर दर्शन घडवण्याची संधी मिळणार आहे. यामध्ये ड्रोनद्वारे चित्रीकरण, वस्त्र विणकाम, चामड्याची पादत्राणं, प्रोस्थेटिक मेकअप अशा विविध विभागात विद्यार्थ्यांना आपलं कौशल्य दाखवता येईल.